नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. श्रावण क्वीन सीझन टू कार्यक्रमाच्या माध्यमातून शर्मिला यादव यांनी महिलांच्या कलागुणांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून दिले असल्याचे मत अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांनी वानवडी येथे बोलताना व्यक्त केले. शर्मिला यादव आयोजित श्रावण क्वीन सीझन टू कार्यक्रम मोठ्या जल्लोषात वानवडीतील महात्मा फुले नाट्यगृहात संपन्न झाला. यावेळी मेघराज राजे हे बोलत होते. यावेळी किड्स, मिस, मिसेस या तीन गटात fashion show, ramp walk, talent स्पर्धा झाली. निकिता चव्हाण, पल्लवी रावळे, शोभा पांडे, अंकिता दळवी, तेजश्री गोंडे, मृणाल बडे, अर्शिता, शनाया शेलार, मृगंका या विजेत्या स्पर्धकांना तसेच टॉप सेवनमध्ये वंदना मोडक, सुनीती धायगुडे, पल्लवी खरात, भाग्यश्री शेलार, प्रिया पाटील, सत्या नायडू, कीर्ती भट यांना क्राऊन, ट्रॉफी, सन्मानपत्र तसेच उद्योग आणि सामाजिक कला क्षेत्रात अमोल राजे नागरगोजे, नीना टेमगिरे, पल्लवी शेलार, जयप्रकाश वाघमारे, नागनाथ गावसाने, रवींद्र चव्हाण, अनिल पाचंगे, स्वाती भैरवकर, अमृता लोणकर, उमेश मोडक, अक्षय गवसाने, सत्या नायडू, बाळासाहेब केमकर, स्वप्नील तुपे, हिमेश अग्रवाल, रश्मी बोराटे, वेदांती शेडगे, ममता गवस, सारिका चव्हाण, पल्लवी आढाव, प्रियंका लांदे पाटील, आकाश काटे, नुपुरा क्षीरसागर, सोनी ज्वेलर्स यांना मेघराज राजे भोसले, डॉक्टर अजित ठाकूर, डॉक्टर शंतनू जगदाळे, रुपाली तांबे, संगीता कोठारी, मनीषा राऊत, सुजाता गुरव, दत्ता दळवी यांच्या हस्ते उद्योगरत्न, समाजभूषण, कलागौरव, आरोग्यरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी सिने अभिनेत्री मृणाल बडे, भाग्यश्री शेलार यांनी सादर केलेल्या लावणीनं सर्वांची मनं जिंकली. सर्व मान्यवरांनी शर्मिला यादव यांच्या श्रावण क्वीन सीझन टू कार्यक्रमाचे कौतुक करत त्यांचे अभिनंदन केले. पाहूया हा वृत्तांत.
ब्युटी कॉन्टेस्ट चालू होते आणि श्रावण क्वीनचा हा दुसरा सीझन शर्मिला यादव मॅडम यांनी सक्सेसफुली अरेंज केलेला आहे. त्याचबरोबर अनेक मान्यवरांचे इथं पुरस्कार देऊन त्यांचाही गौरव होणार आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, अजून बरेच कार्यक्रम आहेत. मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि शर्मिला यादव मॅडम यांच्या भविष्यातील प्रोजेक्टसाठी सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो.
राजे भोसले सरांचं मागच्या सीझनमध्येही ते अ, एका अ, निमंत्रणावरून, अ, एका कॉलवरून इथं उपस्थित होते. आताही त्यांच्याकडे मी जाऊ शकले नाही, पण अण्णा वाघमारे, रवींद्र सर हे त्यांच्या ऑफिसमध्ये येऊन निमंत्रण पत्रिका देऊन आले. आणि डाऊन टू अर्थ व्यक्तिमत्व, भारी व्यक्तिमत्व, कमाल व्यक्तिमत्व. माझ्या प्रत्येक कार्यक्रमात जेवढे पण सीझन होतील, मला मेघराज राजे भोसले पाहिजेत आणि मी त्यांना हट्ट करेन, माझ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये मला सर तुम्ही पाहिजे आणि माझ्या व्यासपीठाला, माझ्या कार्यक्रमाला तुमचे चरण स्पर्श लागले. Thank you so much. मी मनापासून सर तुमचे आभारी.
कार्य करणाऱ्या लोकांचा उद्योग क्षेत्रात असेल, प्रत्येक क्षेत्रात सत्कार करत असतात आणि त्यांना अवॉर्ड देत असतात. खरोखर ताई, मी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो की दरवेळेसप्रमाणे ह्यावेळेस ह्याही वेळेस आपण चांगल्या पद्धतीने कार्यक्रम या ठिकाणी भरवला. मी सर्वांचं आभार व्यक्त करतो.
आम्ही बघितलेला शो मध्ये नव्वद टक्के तुम्ही बऱ्यापैकी चांगल्या यामध्ये आयोजन केलेलं आहे. म्हणजे गेल्या वर्षी केलेला तुमचा एक्सपिरियन्स आणि आता ह्या वर्षी जी स्पर्धा आयोजित करताय त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे.
कारण ह्या व्यक्तिमत्वातून नंतरची पिढी जी घडणार आहे तर त्याच्यासाठी जे सहकार्य आणि जो आत्मविश्वास त्या लोकांमध्ये घडवावा लागतो तो शर्मिलानी तयार केलेली समजा ही आत्ताचा जो स्टेज आहे ह्या स्टेजवरून जे काही अजून पुढे जाणारे मुलं आहेत तर त्यांच्यासाठी भविष्य निर्माण करण्याची ही संधी मी म्हणते.
तळागाळातील जी मुलं आहेत किंवा ज्यांना स्टेजवर पहिल्यांदा संधी द्यावं लागतं, ज्यांना वाटतं की आपण स्टेजवर जाऊन काहीतरी आपली कला दाखवावी, त्यांच्यासाठी हे व्यासपीठ त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. गेल्या वर्षी याचा पहिला पहिला सीझन होता, यावर्षी दुसरा सीझन आहे. असे जवळपास पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, शंभर सीझन व्हावेत.
एक यशस्वी उद्योजिका ही आपल्याला आज इथे दिसत आहे या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून. आणि I will just say to all the participants, all the very best.
प्रत्येकाच्या अंगात एक गुण आहे, प्रत्येकाच्या अंगात एक ताकद आहे, फक्त त्याला योग्य मार्गदर्शन देणारा व्यक्ती भेटला नाही म्हणून आज आपले लोक पाठीमागे आहेत. ते मॅडमने आज प्रत्येकाचं टॅलेंट बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. मॅडमसाठी एकदा जोरदार टाळ्या.